पायी मसाज म्हणजेच वारकऱ्यांची सेवा. वारकरी थकल्यानंतर त्यांना मसाज करण्याची सेवा म्हणजेच आता इथं ते चाललंय त्यांचं नियोजन, ह्या वकाचं स्टँड वगैरे लावायचं, अशी सेवाभावी संस्था. आणि एकंदर वारकऱ्यांचे मसाज म्हणजे पायाचं गोळं चोळणं, अंग चोळणं, म्हणजे असं एकंदर वारकऱ्याची सेवा करण्याची ही सेवाभावी संस्था. आणि एकंदर हे त्यांचं या ठिकाणी चाललेलं संपूर्ण आयोजन, ही त्यांची गाडी पाहिलं का. आणि एकंदर हे अशा पद्धतीने त्यांचं चालतंय बघा नियोजन, पाहिलं का. हां, संपूर्ण नियोजन मध्ये इथं माणसात देव पाहून संतांची वारकऱ्यांची सेवा करणारी सेवाभावी संस्था पाहिलं का. एकंदर तन मन आणि धनाने इथं चाललेली एकंदर वारकऱ्यांची सेवा. कसं काय वाटतंय?
चालू करा माऊली.
संतांमध्ये चाललेली ही सेवा
नाही नाही, हे
अशा पद्धतीने चालते वारकऱ्यांची सेवा.
हा काका, ते वरती वरती पकडू नका, ते पडून जाईल. ते तिकडे पण कोण पकडले, वरती पकडू नका प्लीज.
आलो आलो, एक मिनिट थांब राजा.
त्या काकांना सांगा वरती पकडू नका म्हणून. ते काका
एका एका पुढे तेल थांबू नका, एकाने तेल आणि बाकीच्यांनी करता कमी करा. ज्यांच्या हातात तेल आहे ते थांबा, बाकीच्यांनी बाहेर. ज्यांच्या हातात तेल आहे ते थांबा, बाकीचं व्हा पाय तुला. इकडं माणसं उठवू नका, पुन्हा मागं पाठवा.
माऊली मालिश करायची का तुम्हाला तळपायांची?
मग नंबर येईल बरं का, असं पुढे थांबली येणार नाही.
अशा पद्धतीने केली जाते वारकऱ्यांची सेवा. पाहिलं
हो प्लीज आत पण येऊ नका. ज्याला चोळला त्याने प्रत्येक खुर्ची मागे एक एक जण उभं राहावं. असं दाबा, असं दाबा जरा.
आणि एकंदर मशाजासाठी चाललेली ही गर्दी पाहिलं का? हा विचारतोय.
एका एकाने तीन तीन थाळ्यांवर थांबा. सारे
आता हे मशाज चाललाय, तुम्हाला कसं वाटतंय? या आ चांगलं वाटतंय का बरं वाटतंय? मोठ्याने बोला जरा, मोठ्याने. कशी काय सेवा वाटते तुम्हाला? एक नंबर. आ संतांनी जी सेवा केली तीच ही मनोभावे सेवा चालली का नाही? आ बर, ओके. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी माऊली.
अच्छा, तुमचं गाव कोणतं?
आम्ही पुणे.
बर. आणि हे नेमके संस्था तुमचे काय म्हणजे
ही श्री श्री रविशंकर यांची आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था आहे.
बर, हा,
त्याच्यामार्फत गेली 2 वर्ष आम्ही जे वारकरी पाय चालतात त्यांची तेल मॉलिश सेवा करत असतो.
बर बर, हा हा
ज्यांचा पाय चालून चालून पाय थकलेले असतात त्यांच्या हाताने पाय चोळून देत असतो.
हा हा.
यावर्षी आम्ही नवीन उपक्रम घेतलाय. यावर्षी कांस्य थाळी मसाज सुद्धा चालू केलेली आहे.
म्हणजे किती वर्ष झालं सेवा चालली या?
ही टोटल पाय मसाज जे आहे 5 वर्ष झाले आणि आता हे ह्याचा कांस्य थाळीचा हा पहिलाच प्रयोग आहे.
बरं, असा या विषय माऊली की 40 झाली की चष्मा लागतो, 60 झाली की काठी येते.
बरोबर बरोबर
मग परमार्थ कधी होतो? तो परमार्थ होतच नाही. म्हणजे गीतेमध्ये काय सांगितलंय? पुनर्वित्त पुनर्मित्र पुनर्भार्य येतात सर्व शरीर पुनर्लभ्य प्रयशाती. म्हणजे सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावा पाठी आणि या परी उत्तम किरीटी मी रचिले नाही अर्जुना, असं भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला गीतेमध्ये सांगतो.
बरोबर
परंतु प्रश्न असा आहे की तुमच्यासारख्या तरुण पिढीमध्ये परमार्थाचं बीज होणं हा खरा परमार्थाचा पाय आहे.
बरोबर.
आणि खरोखर मला अभिमान वाटतो की तुमच्यासारख्या तरुणांनी परमार्थाला वाहून घेतलं आणि तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा. म्हणजे तुम्ही असे वारकऱ्यांची संतांची सेवा करते, तुम्हाला जेवढं शुभकामना आहे, आशीर्वाद, धन्यवाद, जेवढं जेवढं काय द्यावं तेवढं माझ्यासाठी तुम्हाला द्यायला शब्दच अपुरा येतं. परंतु तुमच्याकडून मला थोडीशी तुमच्या संस्थेबद्दल, तुमच्या सगळ्याच्या जी काय संस्था असेल त्याच्याबद्दल एक अनिवार्यबद्दल थोडासा मला अनुभव, म्हणजे काय तुम्हाला वाटतं ते बोला.
आर्ट ऑफ लिव्हिंग ही श्री श्री रविशंकर यांनी स्थापन केलेली संस्था आहे.
बर
ही संपूर्ण जगात म्हणजे जवळजवळ 184 देशांमध्ये काम करते.
बर बर बर.
वारी हा मला असं वाटतं जगातला सगळ्यात मोठा उत्सव असेल की जिथे इतक्या मोठ्या संख्येने लोक येतात.
हो, मोठा मोठा. हा, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकटाने हारी.
येस, अगदी अगदी.
हा हा
तर मग आम्हाला पण असं वाटतं की बाबा जे लोक चालतायत किंवा काय करतायत हे आपली संस्कृती, आपली परंपरा हे टिकवून ठेवतायत, त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हा, हा, बरोबर. आद्य कर्तव्य, बरोबर.
ज्याला जे जमते ज्या पद्धतीने जमल त्या पद्धतीने करते. पण मला असं वाटतं जेवण पाणी वगैरे सगळे देतात, पण ते जे चालतायत त्यांचा जो सीन आहे हे सीन घालवणं जे कर्तव्य आहे हे आमचे लोक सगळे पूर्ण करतायत.
हा हा. म्हणजे तुमच्या या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही ते हा हा
हा, तर ते केलं जातं. आणि राहिलं की बाबा परमार्थ केव्हा करावा किंवा काय करावं, मी तर नेहमी असं म्हणतो की परमार्थ हा उलट तरुणातच केला पाहिजे, कारण परमार्थ केल्याच्या नंतर आपल्याला जीवन कसं जगायचं हे कळतं.
हा हा, अगदी राईट. हा, बरोबर आहे ते.
तुम्ही म्हातारपणी परमार्थ करायला जाता, मग जीवन जगून झालेलं असतात, त्यावेळेस परमार्थ करून काहीच उपयोग नाही.
हा हा
तरुणांनीच केला पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे तरुण घेऊन याच्यासाठीच आहेत की तरुणांनी ही सगळ्यांना प्रेरणा भेटली पाहिजे आणि तरुणांनी या क्षेत्राकडे किंवा म्हणजे आपलं अध्यात्म असेल, संस्कार असेल, संस्कृती असेल, हे टिकवण्यासाठी सगळ्यांनी समोर यायला हवं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
हा, बरोबर आहे. हा हा हा, बर. हा, बर, बाकी काय अजून दुसरं?
आम्ही ज्यावेळेस ही मसाज करतो किंवा काय होतो, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही लोकांवरच्या चेहऱ्यावरचा भाव भेटतो, म्हणजे ही निःशुल्क सेवा आहे, यात एकही टक्का कुठला अनुदान नाहीये किंवा कोणाकडनं घेतलेलं नाही, हे सगळं डोनेशन जमा करून त्यातनं केलेलं आहे.
हा हा, असं आहे का?
तर ह्यात ज्यावेळेस आम्ही ते करतो, का करतो, तर ज्यावेळेस लोक मसाज करत असतो आम्ही किंवा लोकांकडे पाहतो, तर त्यांच्या चेहऱ्यावरती जे समाधान येतं, त्यांच्या चेहऱ्यातनं जे तोंडातनं जे आशीर्वाद आमच्यासाठी बाहेर पडतात, हे खूप मोठे आणि यातनंच आम्हा सगळ्यांना प्रेरणा भेटते.
अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद. माझ्या चॅनलकडून तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला लाख लाख. हीच ती सेवाभावी संस्था. पाहिलं का? लाईक करा, लाईक करा, शेअर करा. कोणच्या तुम्ही टीचर थोडं पुढे.
प्रतिक्रिया व्यक्त रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बाबा को हा हा हा
रविशंकरजी महाराज यांच्यासाठी वारकऱ्यांची आणि माऊलीची पुन्हा पुन्हा आशीर्वाद, कोट्यावधी कोटी कोटी प्रणाम आणि जुग जुग जगण्याची आणि आरोग्यातून मुक्त करण्याची वारकऱ्याची जी सेवा केली त्यांच्यासाठी रविशंकरजी यांना शुभकामना तर आहेच आहेत, लेकिन आप युग युग जियो और परमार्थ के लिए, विद्यार्थी के लिए और वारकरी के लिए सेवाधारी बने.
हा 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 हा, बर बर. हा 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 हा
इसलिए हम हमारे वारकरी संप्रदाय, वैष्णव वारकरी संप्रदाय और माऊली पालखी सोहळा की ओर से पूरी हम तन मन धन से हम पूरी दुआ देना चाहते हैं, आशीर्वाद देना चाहते हैं.
हा, अच्छा. हाँ
तो रविशंकर महाराज जुग जुग जिए और ऐसा ही सेवा में करे विलीन रहे.
हाँ हाँ
आपके कॉलेज के विद्यार्थी जो है सबने वारकरी का सम्मान करके सभी का नॉलेज और सेवा बड़ी अच्छी की है.
हाँ हाँ,
इसलिए रविशंकर जी महाराज को हमारे कोटि कोटि प्रणाम.
अच्छा.
वेळ घेतली की सगळे आली पाहिजे बरं आहे बाबा.
आज अशा पद्धतीनं चालला जातो पायी मसाज.
काय घ्यायचं? तेल नाही घेतो आम्ही. नाही खरंच तेल. अहो पाय चोळतो आम्हाला तेल 15 दिवस आहे आणि आम्हाला तेल खरंच नाही पडत. अहो तेल देऊ शकत नाही आम्हाला. तेवढी माणसं घेऊन या, आम्ही तेल नाही देऊ शकत, आम्हाला पुरत नाही, आम्हाला पुरत नाही हो.
रामकृष्ण हरी बाबा, कसं काय वाटतंय तुम्हाला आता ही मालिश केल्यानंतर? कसं वाटतंय या? आ आता बरं वाटतंय का ही मालिश केल्यानंतर? म्हणजे कशी काय ह्यांची सेवा कशी वाटते तुम्हाला? आ काय ह्यांना आशीर्वाद आहे का नाही? आहे ना? हा, मग बस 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 बस. अतिशय सुंदर, म्हणजे समाधान वाटतंय म्हणायचं तुम्हाला. ओके. तुम्हाला काय वाटतंय ताई, हे आता चाललंय हे मशाजाचं, तुम्हाला कसं काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का? आ कसं काय सेवा, सुंदर सेवा आहे का नाही ह्यांची? आ काय ह्यांना आशीर्वाद आहे ना?
आशीर्वाद
ओके.